लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
आहे. मी खानापूर तालुक्यातील सर्व जनतेला हात जोडून आम्ही विनम्र अशा पद्धतीचं आभार. गणेशोत्सवामध्ये तो विघ्नहर्ता आहे, तर आपल्या आरोग्यावर जी विघ्न आलेली आहे ते काढायचं काम खरं तर पंकज (भैय्या) दबडे यांनी आपल्याला या गणेशोत्सवाच्या काळामध्ये दिलेलं आहे.
नमस्कार, मी राज लोखंडे, सांगली जिल्हा सरचिटणीस. आपले राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख पंकजभाई दबडे यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम उद्या 29 तारखेला आहे. या 29 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान घेतलेलं आहे. त्याचं कारण असं की तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेने, लोकांनी, सगळ्यांनी उत्साहपणे पुढे येऊन मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांनी प्रत्येकाचं म्हणणं मांडलं होतं की कोण म्हणत होतं की कुस्तीचं मैदान भरूया, कोण म्हणत होतं बैलगाडी शर्यती करूया, कोण म्हणत होतं मेळावा घेऊया. पण पंकजभाई यांनी या सर्व गोष्टीला विरोध केला. त्यांनी सांगितलं की अशा कुठल्याही कार्यक्रम तुम्ही घेऊ नका. तुम्ही जर हा कार्यक्रम घेतला तर त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार नाही. तुम्ही लोकांच्या हितासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी कुठलाही कार्यक्रम घ्या, मी तिथे येईन. आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी बसून बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही मोफत आरोग्य तपासणी व शिबिर याचं नियोजन केलं. तर हे नियोजन असं आहे की यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या आजारावरती शस्त्रक्रिया व इलाज मोफत होतील. आणि हे फक्त 29 तारखेला नसून तर 29 तारखेनंतर आम्ही कंटिन्यू ती वर्षभर आम्ही ते फॉलो करणार आहे. आणि जे तालुक्यातली काही लोक आहेत त्यांना या मेडिकलचा इश्यू येतोय, त्यांनी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्यांना ते मोफत इलाज करून देण्याची सुविधा करून देणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा नुकताच वाढदिवस झाला होता. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक संकल्प केला होता की सदृढ महाराष्ट्र, सशक्त महाराष्ट्र आणि आरोग्यदायी महाराष्ट्र हा जो काय संकल्प केला होता, त्या संकल्पाच्या अनुषंगानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खानापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकज (भैय्या) दबडे यांच्या उद्या वाढदिवस साजरा होतोय. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही विटा येथे जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा या ठिकाणी शुक्रवार दिनांक 29/8/2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये मोफत आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर खानापूर तालुका या तालुक्यामध्ये असे अनेक लोक आहेत की जे गरीब आहेत, त्यांना आरोग्याच्या संदर्भामध्ये अडचणी आहेत. पैशाच्या अभावी काही लोक आपले आजार अंगावर काढतायत आणि अशा लोकांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे, अशा लोकांचं आरोग्य सुधारलं पाहिजे, अशी एक भूमिका घेऊन या शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे.